श्री स्वामी समर्थ. मंडळी, सौभाग्यशाली स्त्रियांची अकरा लक्षणं कोणती आहेत ती आपण बघणार आहोत. मित्रांनो, लग्नानंतर अचानक नशीब का बदलतं याबद्दल तुम्हाला कधी आश्चर्य वाटलं आहे का? हा फक्त योगायोग आहे की त्यामागं काही विशेष कारण आहे? वास्तविक आपल्या शास्त्रामध्ये आणि सामुद्रिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्त्व दिलं गेलंय. असं म्हटलं जातं की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झालं तर तो थेट रोडपतीपासून करोडपती होऊ शकतो. तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळं कोटींची संपत्ती देखील माती बनते. तर आज आपण बघणार आहोत की अशा सौभाग्यशाली महिला ज्यांच्यामुळं त्यांच्या कुटुंबामध्ये बरकत येते त्या कोणत्या आहेत, त्यांची लक्षणं काय आहेत, ती अकरा लक्षणं कोणती आहेत ते बघूयात. पायांचे लहान बोट. पहिल्या ओळखीबद्दल बोलायचं झालं तर एखाद्या स्त्रीच्या पायाचं छोटं बोट जमिनीला स्पर्श करत असेल तर त्या स्त्रीला खूप शुभ मानलं जातं. समुद्रशास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरात जाते त्या घरात नेहमीच आनंद आणि समृद्धीचे निवासस्थान असतं. ती केवळ तिच्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते. अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी आणि सुखी ठेवण्यात सक्षम असतात. रुंद कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ तीन बोटं रुंद आणि अर्ध्या चंद्राच्या आकाराचं असतं त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात सुखाची सावली पडते तर दुःखाची कधीच पडत नाही. संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्रगती करतं. जणू या मुली घरात आल्यानं घराचे भाग्यच बदलते. असं म्हटलं जातं की या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यासाठी एक वरदान असतात. डोळ्यांचं वैशिष्ट्य. मित्रांनो, एखाद्या महिलेच्या डोळ्यांची बनावट तुम्ही पाहिली आहे का? समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्यांच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलका लालसरपणा असेल आणि डोळ्यांच्या पुतळीचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानलं जातं. या व्यतिरिक्त जर तिची चाल राजहंसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखांचा आनंद घेत असते. अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशोआरामाच्या गोष्टी मिळतात आणि त्यांचं जीवन आनंदी राहतं. नाकावर तीळ. समुद्रशास्त्रानुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानला जातो. जर एखाद्या मुलीला तिच्या नाकाच्या पुढच्या भागावर तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. त्यांचे प्रत्येक पाऊल घरच्या लोकांसाठी समृद्धी आणि खुशहाली आणते.
पायाचा अंगठा. जर एखाद्या स्त्रीचे अंगठ्याचं बोट गोल आणि वर उचललं गेलेलं असेल तर त्यामध्ये हलका लालसरपणा असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानलं जातं. समुद्रशास्त्रानं नमूद केलंय की अशा स्त्रिया आपल्या पतींसाठी सौभाग्य आणतात. त्यांच्या आयुष्यात कोणतीही आव्हानं येतात त्या सहजपणे त्यांना ओलांडतात आणि त्यांच्या पतीला यशस्वी होण्यास मदत करतात. चमकदार पांढरे दात. ज्यांचे दात सुंदर, तेजस्वी, पांढरे आणि पुढे आलेले असतात अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात. अशा स्त्रीला त्यांच्या जीवनसाथीसाठी खूप भाग्यवान मानलं जातं. त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधांचा अभाव होत नाही. या स्त्रिया केवळ त्यांच्या कुटुंबाची आनंद आणि समृद्धी वाढवत नाहीत तर आपल्या जोडीदारासाठी यश आणि समृद्धी देखील आणतात. नाजूक लांब बोटे. ज्या स्त्रियांची हाताची बोटं लांब, पातळ आणि गोल असतात तसेच एकत्र मिसळल्यानंतर छिद्र नसतात त्या स्त्रियालाही खूप भाग्यवान मानलं जातं. जर त्यांची न नखं लाल, नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुख सुविधा मिळतात. या स्त्रिया त्यांच्या कुटुंबासाठी वरदान मिळाल्यासारख्या असतात. लांब सुंदर मान. भविष्यातील पुराणात असं म्हटलंय की स्त्रियांच्या मानेमध्ये साफ आणि स्पष्ट तीन रेखा असतात. त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहत असतात. या स्त्रिया समृद्धी आणि संपत्तीच्या प्रतीक असतात. परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर स्त्री गरीब राहू शकते. चेहरा वडिलांसारखा असणं. मित्रांनो, हे खूप कमालीचं आहे. जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मुलीला खूप भाग्यवान मानलं जातं. अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळतं. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असेल तर त्या मुलालाही खूप भाग्यवान मानलं जातं. तर ही काही भाग्यवान महिलांची काही खास लक्षणं आहेत जी या व्हिडिओमध्ये आपण बघितली आहेत.